सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी आठवडा आत्मविश्वास, नेतृत्व, नवे उद्दिष्ट आणि नवीन महत्त्वाकांक्षा वाढवणारा असून तुमच्या राशीचा स्वामी सूर्य अत्यंत सामर्थ्यपूर्ण स्थितीत असल्यामुळे ह्या आठवड्यात तुमची उपस्थिती, व्यक्तिमत्व आणि आभा प्रखरपणे जाणवेल. ऑफिस, समाज आणि घरात तुम्हाला विशेष मान व आदर मिळेल. तुमची ज्या गोष्टींवर पकड आहे त्या क्षेत्रात तुम्ही उत्तम कामगिरी कराल. आठवड्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाची कामे तुमच्या पुढाकारामुळे यशस्वीपणे पूर्ण होतील. नोकरीत वरिष्ठांचे उत्तम सहकार्य मिळेल. तुमच्या गुणांची प्रशंसा होईल आणि तुमची मते महत्त्वाची ठरतील. काही जणांना उच्च पद किंवा मोठी जबाबदारी या आठवड्यात मिळण्याचे संयोग आहेत. व्यवसायातही परिस्थिती तुमच्या बाजूने असणार असून नवीन डील, भागीदारी किंवा गुंतवणुकीच्या नवीन संधी प्राप्त होतील. सिंह राशीचे जातक नेतृत्वात अतिशय उत्तम असतात, त्यामुळे त्यांच्या दिशादर्शनामुळे एक नवीन टीम उत्साहित होईल. आर्थिक बाबतीत हा आठवडा उत्तम आहे. पैशाची ये-जा जरी जास्त असली तरी शेवटी फायदा तुमचाच आहे. अचानक एखादा आर्थिक लाभ या आठवड्यात होण्याची शक्यता आहे, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवा, कारण प्रतिष्ठा टिकवण्यासाठी तुम्ही अनावश्यक खर्च या आठवड्यात करू शकता. घरगुती बाबतीत सौहार्दपूर्ण वातावरण राहणार असून कुटुंबातील व्यक्ती तुमच्या यशामुळे आनंदी होतील. घरात एखादी शुभवार्ता मिळेल. आईवडिलांचे सहकार्य लाभेल. प्रेमसंबंधात हा काळ अत्यंत आकर्षक असणार असून ऊर्जावान राहील. जोडीदाराकडून प्रचंड प्रेम, पाठिंबा आणि मान मिळेल. विवाहितांसाठी हा आठवडा कौटुंबिक सुख वाढवणार असून एकत्रित वेळ वाढेल आणि नात्यातील उक्तेपणा आणखीन दृढ होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ असून अभ्यासात एकाग्रता वाढवणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना उत्तम प्रगती दिसेल. आरोग्याच्या दृष्टीने ह्या आठवड्यात तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल, पण अतिउत्साह आणि थकवा टाळा. पोटाशी संबंधित त्रास, अपचन किंवा गरगरणे ह्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. सूर्यप्रभाव वाढल्यामुळे शरीर गरम राहण्याची शक्यता आहे. पाण्याचे प्रमाण वाढवा आणि शीतल आहार घ्या. प्रवासाचा योग आहे. प्रवास लाभदायी ठरेल आणि नवीन संधी मिळतील. आध्यात्मिकदृष्ट्या हा आठवडा सिंह राशीला नवीन ऊर्जा देणार असून देवपूजा, मंत्रजप आणि ध्यान करण्यासाठी उत्तम आहे, ज्यामुळे तुमचे मन स्थिर होईल. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव या आठवड्यात इतका मोठा असेल की तुम्ही जिथे जाल तिथे लोकांना तुमच्याभोवती आकर्षित कराल. तुमच्याबद्दल चर्चा होईल आणि अनेकांना तुम्ही प्रेरणादायी वाटाल. काही जणांना आपल्या क्षेत्रात लीडरशिपची नवी संधी मिळेल. जे सरकारी नोकरीत आहेत त्यांना आठवड्याच्या मध्यावर महत्त्वाचे काम हाती येईल. कोर्ट कचेऱ्यांचे प्रकरण असेल तर त्यात तुमच्या बाजूने योग्य घडामोडी होतील. आर्थिक क्षेत्रात तुम्हाला अचानक एखादी महत्त्वाची संधी मिळू शकते. रिअल इस्टेट, सोन्यातील व्यवहार किंवा मोठ्या गुंतवणुकीचा विचार करत असाल तर ग्रहस्थिती उत्तम आहे. मात्र तज्ज्ञांचा सल्ला घ्या. घरात एखादी कौटुंबिक मेजवानी किंवा धार्मिक कार्यक्रम होऊ शकतो. परिवारातील सदस्यांच्या मनातील भांडणे, गैरसमज किंवा अंतर कमी होईल.
वातावरण सौहार्दपूर्ण असेल. प्रेमसंबंधात नवीन टप्पे सुरू होतील. जोडीदाराप्रती आकर्षण वाढेल. काही सिंह राशीच्या लोकांना या आठवड्यात विवाहाची चर्चा किंवा नात्याला अंतिम रूप देण्याची संधी मिळेल. ज्यांचे नाते आधीपासूनच ताणतणावातून जात होते त्यांच्या नात्यात चांगल्या सुधारणा होतील. विद्यार्थ्यांना या आठवड्यात चांगले योग असून नवीन गोष्टी शिकण्याची आवड वाढेल. प्रोजेक्ट कामात प्रशंसा होईल. आरोग्याबाबत आठवड्याच्या शेवटी थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. डोळे, मान, पाठदुखी किंवा चिंता यामुळे तुम्हाला थोडासा मानसिक व शारीरिक थकवा जाणवू शकतो, परंतु आठवड्याच्या अखेरीस शरीरात नवीन ताजेपणा आणि मानसिक उत्साह वाढेल. प्रवास करणाऱ्यांना वाहन सावधपणे चालवणे आवश्यक आहे. सूर्याच्या सकारात्मक शक्तीमुळे तुमच्या जीवनामध्ये एक नवा अध्याय सुरू होणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वात तेज, ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढणार असून घेतलेल्या योग्य निर्णयामुळे तुम्ही काही महिन्यांत मोठे यश मिळवू शकता. एकूणच हा आठवडा सिंह राशीच्या जातकांसाठी अत्यंत चांगला जाणार असून ऊर्जा, मानसन्मान, प्रेम, आर्थिक सुधारणा, प्रगती आणि आध्यात्मिक बळ वाढवणारा आहे. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1 व 4. शुभ रंग आहे केशरी व सोनेरी. शुभ वार आहे रविवार व मंगळवार. शुभ दिनांक आहे 17 व 19. व ह्या आठवड्याचा विशेष उपाय, प्रातःकाळी सूर्याला जल अर्पण करा आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा ते जल देताना 11 वेळा जप करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि प्रतिष्ठा व करिअर उजळण्याच्या संधी मिळतील.